सर्वांचं रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ सुटसुटीत कांदे पोहे करणार आहोत. कांदे पोहे करणं खूप सोपी रेसिपी आहे, पण जर कांदे पोहे करताना पोहे योग्य प्रमाणात पाण्यात भिजवले तर ते पोहे छान असे सुटसुटीत होतात. चला तर मग आपण आपल्या आता रेसिपीला सुरुवात करूया. आपल्या रेसिपीमध्ये ज्याचं नाव लपलं आहे कांदे, ते कांदे सर्वप्रथम आपण बारीक असं कट करून घेऊया. त्याचप्रमाणे हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा आपण बारीक कापून घेऊया. गॅसवर कढई ठेवा. कढईत तेल टाका. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाका. शेंगदाणे छान परतून घ्या. शेंगदाणे तेलात परतून झाल्यावर शेंगदाणे काढून घ्या. त्याच गरम तेलात मोहरी, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा, त्याच्यासोबत हिरवी मिरची हे सर्व परतून घ्या. सर्व व्यवस्थित परतून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाका. साखर मिक्स करून घ्या. मिक्स झाल्यावर चवीप्रमाणे मीठ टाका. मीठसुद्धा त्याच्यामध्ये छान मिक्स करा आणि मग थोडीशी त्यात हळद टाका. एका बाजूला पोहे 10 मिनटं भिजत ठेवले होते. बघू शकतात की पोहे किती छान सुटसुटीत झालेले आहे. मग त्यामध्ये पोहे टाका. पोहे टाकून झाल्यावर पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्या. पोहे करताना आपण कमीत कमी तेलाचा वापर केला आहे. त्याच्यानंतर त्यात आपण तेलात भाजून घेतलेले शेंगदाणे टाकणार. शेंगदाणे व्यवस्थित मिक्स करून घ्या. मग त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाका. लिंबाचा रस टाकल्यामुळे त्याला छान अशी चव येते. मग वरून हिरवी कोथिंबीर टाका. कोथिंबीर टाकल्यामुळे कांदे पोहेला एक वेगळीच चव येते. कोथिंबीर कांदे पोहेमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. इथे कांदे पोहे गरमागरम खाण्यासाठी तयार आहे. पोहे पाण्यात भिजवताना योग्य प्रमाणात पाण्याचा वापर केल्यामुळे असे मऊ सुटसुटीत पोहे होतात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. आता आपण गरमागरम पोहे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर त्याच्यावरून हिरवी कोथिंबीर वरून टाका. कोथिंबीर टाकल्यामुळे कांद्यापोह्याची चव अजून जास्त वाढते. वरून सुकं खोबरं टाका. जर घरी ओलं नारळ असेल ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने इथे मऊ सुटसुटीत पोहे खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.